नमस्कार, मी विष्णू पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि नेहमी तुम्ही म्हणत असता, सर मला धोका दिला, मला फसवलं, चीट केलं, तर आता स्वतःला कसं समजावू, काय करू, ती पाहिजे किंवा पुढे कसं जाऊ वगैरे वगैरे वगैरे, यावरतीच आपण डिटेलमध्ये बोलणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी तुम्हाला सांगायचं आहे की चॅनलवरती नवीन असेल तर पटकन एकदा सबस्क्राईब करून घ्या, त्याच्यासमोर जो बेल आयकॉन आहे घंटीचं चिन्ह, त्याच्यावरती एकदा क्लिक करा. म्हणजे काय होईल की असे रोज मी जे नवनवीन videos घेऊन येतो ते सगळ्यात अगोदर तुम्ही पाहू शकाल. आता बघा, हे असं कळलं ना तुम्हाला की तुम्हाला कोणीतरी चीट केलं आहे, तुम्हाला कोणीतरी धोका दिला आहे, तुम्हाला कोणीतरी फसवलं, तेव्हा डिप्रेशनमध्ये जाऊ नका. ते ब्रेकअप तुम्ही निगेटिव्हली घेऊ नका, पॉझिटिव्हली घ्या. दारूच्या आहारी जाऊ नका. तर उठा, नवी सुरुवात करा आणि आयुष्यासाठी तो एक धडा होता. म्हणजे अनुभवातूनच माणूस शिकत असतो यार. हे कोणाला ना कोणाला एकदा ना एकदा कधीतरी ठेच पोचल्याशिवाय, म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे काहीतरी गरम भाजलं म्हणजे ताकही चहाने भाजलं तर ताकही फुंकून पितं म्हणतो, तशातली गोष्ट आहे. एकदा ठेच लागल्याशिवाय कळत नाही की नीट खाली बघून कसं व्यवस्थित चालायचं. त्यामुळे लाईफकडून मिळालेला तो एक धडा समजा आणि पुढे चला. एक चांगला मोठा अनुभव मिळाला, खूप शिकायला मिळालं असं समजा आणि पुढे चालत राहा. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात तुम्ही अजिबात थांबू नका, पुढे चालत राहा. जो थांबला ना, थांबलेलं पाणी पण बघा, एखाद्या कुठेतरी डबक्यात पाणी खाच सा हे असतं, त्याच्यावर डास वगैरे बसतात, दुर्गंधी यायला लागते. पण वाहणारं नदीचं पाणी बघा किती स्वच्छ आणि निर्मळ असतं. त्यामुळे आयुष्यात कधीही थांबत बसू नका मित्रांनो. आयुष्य कोणासाठी थांबू थांबवण्यात तर अर्थच नाही आहे. आणि अशा जी चीट करणाऱ्या वगैरे अशा जे आपल्या लायकीची नाही आहेत लोकं, अशांसाठी तर आयुष्यात थांबणं शक्यच नाही, योग्यच नाही. त्यामुळे तुम्ही पुढे चालत राहा. एक आयुष्यात पडलेलं खूप वाईट स्वप्न होतं म्हणा, जे पडून गेलं आणि मला माझ्या आयुष्यात पुढे निघून जायचं, असं चांगलं जे खूप वाईट स्वप्न होतं ते स्वप्न पडून गेलेलं आहे. आता माझी मी उठलेलो आहे, म्हणजे जागा झालेलो आहे आणि आता मला माझं माझं आयुष्य पुढे सावरायचं आहे असं सांगा. स्वतःला कसंही समजावून यातून बाहेर पडा आणि स्वतःला थोडक्यात म्हणजे स्वतःला येड्यात काढत काढणं थांबवा, जरा शहाणं बना. त्याच त्यातच अडकून राहणं, मग का सोडलं असेल, का चीट केलं असेल, एकतर तिच्या मागे लागण्यात तुम्ही वेळ वाया घालवता, त्यानंतर प्रेमात पडल्यावरती वेळ वाया घालवता, नंतर तिनं का सोडलं, असं का केलं, त्याच्यासाठी आणि वेळ घालवणार आहात का तुम्ही? एवढा वेळ आहे का तुमच्याकडे? तेही अशा फालतू लोकांसाठी? ए चला गेली उडत, गेला उडत, जास्त वेळ नाही आहे आपल्याकडे. ओके, जी व्यक्ती बदलते की त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार, ती व्यक्ती आपल्या परत आयुष्यात येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणं, अशा अपेक्षा सोडून द्या. जी व्यक्ती ये जा ये जा ये जा करत असते ना, उद्या समजा तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यावर पण अशी करायला लागली तर <laughs> ते परवडणार आहे का? ते चालणार आहे का आपल्याला? नाही. सो बेटर आत्ताच थांबा. ओके, आणि कितीही वाईट परिस्थिती आली तरी स्वतःला समजावं, म्हणवा आणि त्यातनं बाहेर पडा यार. बाहेर तर पडलं पाहिजे, मूव्ह ऑन तर होत जाईल व्हायला पाहिजे, त्याच्यावरती काही ऑप्शनच नाही आहे. त्रास होतो, जास्त दिवसाचं रिलेशन असतं, एकमेकांशी बॉन्डिंग झालेलं असतं, तो त्याच्यात काही वादच नाही. जेव्हा आपलं कोणी सोडून जातं, धोका दिला तर तर आता कसं हो की आपलं कोणी सोडून गेलं, चांगल्यातनं गेलं तर गोष्ट वेगळी, वाईट वाटणार, पण धोका देऊन जेव्हा कोणी निघून जातं तर ती व्यक्ती पहिला चांगली असेलही, आता ती धोकेबाज आहे. आणि एका धोकेबाज गेली आपल्या आयुष्यातनं तर ही सगळ्यात मोठी चांगली गोष्ट आपल्यासोबत आहे, ही लक्षात ठेवा. तुम्हालाही असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, ब्रेकअप, पॅचअप वगैरे काही इश्यू असतील, रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील, तर तुम्ही ते थेट माझ्याशी कॉलवरती बोलून आपण ते सॉर्ट आउट करू शकतो. तुमचा संपूर्ण प्रॉब्लेम समजून घेऊन त्याच्यावरती सोल्युशन देण्याचा मी प्रयत्न करतो. याच्यासाठी पेड कॉलिंग सिस्टम आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला थोडेसे पैसे पेड करावे लागतात, करावेच लागतात, दुसरा ऑप्शन नाही आहे. खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो eight zero one double zero nine three nine three nine, हा माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे. इकडे तुम्ही माझी अपॉइंटमेंट घेऊ शकता. मग ते पैसे कुठे भरायचे, कसे भरायचे, किती भरायचे, माझी टीम तुम्हाला सांगेलच. याच्याशिवाय नातं जपताना नावाचं एक छानसं बुक मी लिहिलं आहे, ज्याच्यामध्ये प्रेमामध्ये येणारे जे अडथळे असतात, जे काही प्रॉब्लेम्स असतात असे, तर ते एक तीस चाळीस प्रॉब्लेम्स लिहून काढलेत आणि त्याची छानशी सविस्तर सोल्युशन त्याच्यावरती दिलेले आहेत. ते पुस्तकही तुम्ही स्वतः प्रत्येकाकडे असावं, प्रेमात असणाऱ्या प्रत्येकाकडे असावं असं मला वाटतं. ते पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त नव्याण्णव रुपयाला अवेलेबल आहे पी डी एफ स्वरूपात. त्याच्यासाठी तुम्ही या नंबरवरती, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या videos सह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.